नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती तज्ञ पंकज घटे या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण अशा विषयाबद्दल माहिती घेणार आहोत, ते म्हणजे सर्वात प्रथम मी दादांची ज्या सक्सेस स्टोरीसाठी आपण इथे आलेलो आहे तर त्या दादांची ओळख करून देतो. मुक्ताईनगर तालुका एज्युकेशन सोसायटी संचलित तर आमचा कृषी तंत्र विद्यालय आहे आणि मुक्ताईनगर एज्युकेशन सोसायटीचे आदरणीय दादा संचालक आहेत. तर मुक्ताईनगर तालुक्यामध्ये एक रुईखेडा म्हणून एक गाव आहे आणि त्या गावाला चंद्रशेखर रामभाऊ बढे हे खरंच मी म्हणेल का हाळाचे शेतकरी का तरुणांना लाजवेल असं व्यक्तिमत्व. वय वर्ष 65मध्ये दादांची शेती करण्याची पद्धत जर बघितली तर खरोखर आज तरुणांना भुरळ पडेल किंवा तरुणांनाही उत्साह वाटेल अशी शेती दादा करत आहेत. आणि विशेष म्हणजे आज ह्या ज्या शेतीची पार्श्वभूमी किंवा त्यांचं इथे कुठले कुठले पिकं आहेत किंवा याच्या मागच्या कन्सेप्ट काय आहे, संकल्पना काय आहे, तर हे सर्व आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर नमस्कार दादा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मी शब्द सुमनांनी स्वागत करतो.
नमस्कार.
तर मला मी काही प्रश्न असा विचारेल का हा जो तुमचा प्लॉट आहे तर ह्या प्लॉटमध्ये सर्वप्रथम हे करण्यामागचा तुमचा उद्देश काय आहे?
हे करण्यामागे आमचा उद्देश असा होता की 1967मध्ये माझ्या आईला कॅन्सर झाला होता आणि तो कॅन्सर झाल्यानंतर औषधोपचार करण्यासाठी त्यावेळेस हैदराबादला जावं लागत होतं. म्हणजे आपल्या जवळपास मुंबई आणि हैदराबाद या दोन ठिकाणी त्याचा उपचार होत होता. म्हणजे कॅन्सर एवढ्या कमी प्रमाणात त्यावेळेस होत होता. परंतु आता या 5-10 वर्षात जर आपण पाहिलं तर मनुष्यामध्ये कॅन्सरचं प्रमाण हे खूप प्रमाणात वाढलेलं आहे आणि आमच्या जळगाव जिल्ह्यात एक मोठं कॅन्सर हॉस्पिटल 4 मजली हे निर्माण झालेलं आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की हे जे हॉस्पिटल आहे हे जळगाव जिल्ह्यात जर सुरू झालं तर इतके पेशंट त्या डॉक्टरला मिळतील तेव्हाच तो हॉस्पिटल राखेल. 4 मजली हॉस्पिटल आहे, अगदी मोठं हॉस्पिटल आहे, म्हणजे तिथे त्यांना शेकडो पेशंट लागतील. मग शेकडो पेशंटची उपलब्धता असेल तरच ते हॉस्पिटल चालेल आणि डॉक्टर आर्थिक नियोजन करूनच ते करेल. मग माझ्या जेव्हा हे लक्षात आलं तेव्हा आम्ही सुभाष पाळेकरांच्या संपर्कात आलो. त्यांचे काही व्हिडिओ आम्ही ऐकले, त्यांचं शिबिरही केलं आणि त्यांनी जे समजावून सांगितलं त्यामध्ये त्यांनी सांगितलं की तुम्ही जर अशा प्रकारे शेती केली तर ही कॅन्सरमुक्त तुम्हाला म्हणजे उत्पादनं जे आहे ते मिळू शकतात आणि त्याच्यामुळे मग तुमचं हे रोगराईचं जे प्रमाण आहे, कारण काही रोग जे आहे आपण विकत घेतलेले आहे, म्हणजे BP, sugar, cancer हे जे असे आजार आहेत हे आपण विकत घेतलेले आजार आहे, म्हणजे स्वतःहून ओढून घेतलेले आजार आहेत. कारण आपण काय केलं की एक केमिकलयुक्त शेती आपण स्वीकारली. 72 म्हणजे 68 69 म्हणजे खूप दुष्काळ पडले, 72पर्यंत आपण हरित क्रांती केली आणि हरित क्रांती करत असताना तिचा आपण अगदी वारेमाप वापर या जमिनीमध्ये केला, केमिकल्स आणि पेस्टिसाईड, आणि तो वापर म्हणजे अक्षरशः भस्मासुरासारखा झाला.
गाड्या गेले काय?
म्हणजे शेवटी आता हा भस्मासूर जो आहे केमिकलचा, हा आपल्यालाच नष्ट करावा लागेल. त्यासाठी भगवान शंकरांना म्हणजे विष्णुनाथ मोहिनीचं रूप घ्यावं लागलं, तसं प्रत्येक शेतकऱ्यालाही केमिकल मुक्त शेती आता करावी लागेल.
काय रे?
आणि आम्ही तो दृष्टिकोन स्वीकारला आणि हे आमचे शेत आपण पाहताय, हे अगदी खडकाळ जमिनीवर शेत उभं आहे. खाली तुम्हाला एक फुटाच्या खाली खडक आहे. हे समोर जर आपण कॅमेरा फिरवला ते समोर टेकडी आहे. हे आता कॅमेरा फिरवा तिकडे, हे बघा, टेकूड नाही, तिथे दगड आहे, लावा रसातून तयार झालेला हा दगड आहे आणि त्याच्यामध्ये ही शेती आहे. इथे खूप कमी उत्पन्न आपलं या ठिकाणी येत होतं आणि कमी उत्पन्न येत असल्यामुळे आपण या शेतीमध्ये भरपूर प्रयत्न केला केमिकलमध्ये, पण काही जमलं नाही, म्हणून आपण सुभाष पाळेकर पद्धतीने प्रयत्न करायला ठरवला. आपण पहिल्यांदा ही समोर दिसते आहे ही बाग डेव्हलप केली 3 वर्षापूर्वी आणि त्याचं आश्चर्यकारक रिझल्ट म्हणजे असे झाले की आपण त्यामध्ये 90 प्रकारचे पिकं पेरले या शेतीमध्ये. 12 फूट अंतरावर आपण आंब्यासारखे पिकं लावले 12 बाय 8वर. त्याच्यामध्ये आपण सगळ्या प्रकारचे फळझाडं लावले. म्हणजे एक एक रो आपण ही प्रत्येक फळाची, म्हणजे तुम्ही संत्री, मोसंबी, आंबा, सफरचंद, तुमचं डाळिंब, जांभूळ, अंजीर, आपलं फणस, असे विविध प्रकारचे आपण त्यामध्ये पिकं लावले आणि ते पिकं आणि ते झाडं आज आपल्याला या पद्धतीने दिसत आहे. केळी लावली आपण, पपई लावली, याचं उत्पन्न घेतलं. पहिल्याच वर्षी आपल्याला जवळजवळ 1.5 लाखापर्यंत उत्पन्न आलं. दुसऱ्या वर्षी जवळजवळ तेवढंच उत्पन्न आलं. आता तिसऱ्या वर्षीसुद्धा जवळपास तेवढंच उत्पन्न आहे. म्हणजे आपल्या उत्पन्नात कुठेही कमी झाले नाही. कारण आम्ही जेव्हा सुरू केली शेती तेव्हा लोक सांगत होते नाही तुमचं शेत चांगलं आहे. आज चांगलं नाही, आता तुम्ही पाहिलं असेल तर आमचं खडकाळ शेत आहे. तर आज आपण ही शेती करत असताना या शेतीमध्ये उत्पन्न कुठेही कमी झालं नाही. आपण या शेतीमध्ये 5 एकर सीताफळाची बाग लावलेली आहे. त्यामध्ये सुभाष पाळेकरच्या पद्धतीने सहजीवन पद्धतीने आपण शेती करतो आहे, 5 लेअर पद्धतीने करतो आहे. यामध्ये आपलं मुख्य पीक हे नारळ आहे, दुय्यम पीक आपले आंबे आहे, तिसऱ्या नंबरचं पीक आपलं शेवगा आहे, पपई आहे, केळी आहे, अद्रक आहे, हळद आहे. आजही आपण हळद आणि अद्रक लावत नाही, ते परंपरेने निघत राहतं. आपण फक्त उत्पन्न घेत राहायचं, जे राहिलं शिल्लक ते परत वाढतं, परत येतं, परत त्याचं उत्पन्न घेतो. अशा पद्धतीने आपली शेती चालू आहे. या शेतीमध्ये आम्हाला दरवर्षी 8-8.5 एकर शेती आहे. अजून जवळजवळ 4 ते 5 लाख रुपये खर्च निघतात. आम्हाला खर्चाचा विचार केला तर मजुरीचाच खर्च आहे. एक माणूस आणि 2 लेडीज हे कायम वर्षभर या शेतामध्ये चालू राहतात. आम्हाला जवळजवळ 2 लाखापर्यंत त्याचा सगळा खर्च येतो आणि 5-50 हजार रुपये वर. कारण आम्ही याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल पेस्टिसाईड टाकत नाही. ही संपूर्ण शेती सुभाष पाळेकरच्या जीवामृतावर अवलंबून आहे आणि आपण संपूर्ण जीवामृताच्या शेतीला वापरतो.
सुरुवातीला आपण थोडं कमी जीवामृत, पण जेव्हा आमच्या लक्षात आलं की या प्रत्येक झाडाची रिक्वायरमेंट वेगवेगळी आहे, म्हणजे सुभाष पाडेकर एकरी 200 लिटर जीवामृत टाकायचं हे पद्धत बरोबर आहे, पण ती काही झाडांसाठी आहे, परंतु फळ झाडांसाठी त्याचं प्रमाण वेगळं आहे.
आलं परत.
ते तुमचे मल्टी विटॅमिन जे म्हणतो आपण, जस्त, मॅंगनीज, बोरॉन हे सगळ्या प्रकारचे. आणि याच्यामध्ये एक विशेष आहे की गाईच्या दुधामध्ये आणि मूत्रामध्ये एक सोन्याचा क्षार आहे, म्हणजे सोनंसुद्धा त्याच्यामध्ये आहे.
बरोबर
त्यामुळे जेव्हा आपण हे सगळं वापरतो आणि हे जीवामृत कोणत्या शेतीला देतो, त्यावेळेस आपण सगळ्या व्यतिरिक्त एक सोनंसुद्धा त्या जमिनीत थोड्याफार प्रमाणात देतो आहे आणि ही जमीन सोन्यासारखी पिकते आहे. मला मागच्या वर्षी आपण जे पाहता आहे हे आपले पेरूचं झाड आहे, तैवान पिंक म्हणून व्हेरायटी आहे. आपण याला कोणतेही केमिकल वगैरे फर्टिलायझर देत नाही, परंतु या प्रत्येक झाडाला आज ही तोडणी चालू आहे. तरीसुद्धा पाहिलं आपण एका झाडावर 15-15, 20-20 पेरू आजही उपलब्ध आहे. मागच्या वर्षी आम्हाला जवळजवळ 1 लाखाचे पेरू झाले, 60-70 हजारचा एक शेवगा होता. आपण हे दिसतंय झाडं, पण आम्ही शेवग्या झाडं काढून टाकले, कारण शेवग्या झाडामुळे या थोडी अडचण येत होती. परंतु नंतर आमच्या लक्षात आलं की आता काही फरक नाही, आम्ही परत शेवग्या झाडं लावणार आहे. आतमध्ये आपण मिरची घेतली होती, आता सुद्धा आपण मिरची लावलेली आहे. आपण जर पाहत झालं तर मिरची आहे, सर्व प्रकार भुईमुग आहे, सगळ्या प्रकारचे पीक आहे. बांधावर हे जे बोथ आहे आपला, याच्यावर आपल्याला अद्रक दिसते या ठिकाणी. ही अद्रकाची लाईन आहे, अद्रक आता झालेला आहे, काढायला आलेला आहे. आपण अद्रकसुद्धा घेणार आहे. आणि या शेतीतून अशा प्रकारे आपल्याला हे चांगलं उत्पन्न एक मिळते आहे आणि विषमुक्त अन्न आपण खातो आहे. मागच्या वर्षी मला शेवगा सर जवळजवळ 1 एकरामध्ये 125 झाडाच्या जवळपास झाडं आहेत, 1,37,000 शेवगा मला झाला. संपूर्ण शेवगा मी 40 ते 45 रुपये किलोने विकला. म्हणजे एवढ्या कमी भावात विकून सुद्धा आपल्याला एवढे पैसे आले. त्यामुळे आम्ही हे सगळं उत्पादन, आज हे पेरू आहे आमचे, हे पेरू आमचे 30 ते 40 50 रुपयापर्यंत जातात. म्हणजे शेवगा तुमचा 70 रुपयापर्यंत जातो. म्हणजे मार्केटची लेव्हल पाहून त्या प्रकारे ते मिळते. आता सध्या शेवग्याचे भाव जास्त आहेत. आता एक 8 दिवसात 15 दिवसात आमचा शेवगा निघेल. आपण जर पाहिला असेल ते सगळे झाडं 3 वर्षाचे आहेत. आपण नारळ जर पाहिले असेल त्याचा बुंदा म्हणजे 3-3 फुटापर्यंत बुंदा आलेला आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात झाडांनी वाढ केली आहे. म्हणजे त्यामुळे या झाडाला काही कमतरता आहे असं आम्हाला वाटत नाही. आम्ही काही देत नाही, परंतु तुम्ही झाड जर बघितलं, त्या झाडावर फोकस करा सर, याचा कुठलाही शेंडा म्हणा किंवा काही म्हणा वाढलेला नाही. आणि आमचं दुसरं काम आहे मल्चिंग. मल्चिंग आमच्याकरता महत्त्वाचं आहे, वापसा महत्त्वाचा आहे. त्यामुळे ठिबकनं पाणी आहे आणि खाली जे झाडाचे शेंडे आपण कापलेले आहे ते शेंडे झाडाच्या खाली टाकलेले आहे. आणि एक शेंडे म्हणजे झाडांचं खत, म्हणजे गांडूळ त्याच्या खाली वाढतात, तेच ते खातात, त्याचीच विष्ठेने ते खाली जातात. आमच्या जमिनीमध्ये असंख्य गांडूळ आहेत. पावसाळ्यात जर आपण आले तर पशीनं भरता येईल इतके गांडूळ निघतात. त्यामुळे आज गांडूळ आपल्याला डोळ्यानं पाहायला मिळत नाही. आमच्या शेतामध्ये सगळ्या प्रकारचे प्राणी, पक्षी, तुम्ही या झाडावर इतके पक्षी असता की खूपच. मग त्यामुळे आज ही जी सक्सेस स्टोरी आमची आली आहे, सुभाष पाळेकरांच्या पद्धतीने आम्ही शेती करतो म्हणून आमची झालेली आहे. आणि कोणी जर म्हणत असेल तर मी गॅरंटी घ्यायला तयार आहे की तुम्ही आमच्या पद्धतीने एकच एकर करा, अर्धाच एकर करा, उत्पन्न मिळेल याची आम्ही गॅरंटी देतो की उत्पन्न मिळेल.
बरोबर. नक्कीच दादा, तुमची शेती करण्यामागची जी पद्धत आहे किंवा तुम्ही पार्श्वभूमी सांगितली, कारण आपण आज बघतोय का कॅन्सर, BP, sugar, thyroid हे प्रत्येक घराघरामध्ये पूर्वीच्या काळात क्वचित एक पेशंट दिसायचा तर त्याला BP sugar झालेला आहे किंवा कोणाला हार्ट अटॅक झालेला आहे. परंतु आता जर एखाद्या घराचा विचार केला तर नक्कीच 4-5 पेशंट तुम्हाला एका घरामध्ये दिसतात. तुम्ही सांगितलं कॅन्सरची पार्श्वभूमी सांगितली, तर नक्कीच शेतकरी बंधूंनो का जळगाव जिल्ह्यामध्ये मला तरी वाटेल का जिल्ह्याचा जर विचार केला तर आपल्याला नैसर्गिक शेती जी आहे ते करणारा कुठलाही शेतकरी दिसणार नाही. परंतु आदरणीय चंद्रकांत दादा आहेत,
चंद्रशेखर
चंद्रशेखर.
चंद्रशेखर दादा आहेत का त्यांनी हे करून दाखवलं. आणि यामागे काय आहे का जे पीक लावलेलं आहे तर त्या पिकाचं उत्पन्न आपल्याला येणारच आहे, परंतु त्याच्यामध्ये आंतरपीक घेऊन आपल्याला त्याचा मोबदला मिळेल किंवा उत्पन्न मिळेल तो पण त्यांनी उद्देश इथे केलेला आहे. तुम्ही बघू शकतात पाठीमागे इथे पेरूचे पण झाडं आहेत का हे फुल्ली नॅचरली नैसर्गिक पद्धतीने आहे, त्यावरती कुठलाही केमिकलचा रेसिड्यूज नाही किंवा कुठलाही केमिकलचा स्प्रे नाही, कुठलंही खत नाही आणि अशा पद्धतीने हे शेती करत आहेत.
या.
तर मी सर्व शेतकरी बांधवांना आव्हान करेल का आज आपल्याला विषमुक्त भाजीपाला किंवा विषमुक्त फळं खायची आहे, आपल्याला आपली शेती सुदृढ ठेवायची आहे, शेती चांगली ठेवायची आहे आणि भविष्यात
जीवन निरोगी करायचं, जीवन निरोगी
सरांना म्हटलं
जीवन निरोगी करायचं आहे.
हां, जीवन निरोगी करायचं आपल्याला.
हे जे झाड आहे या झाडाला जर आपण पाहिलं तर 25 पेरू असतील आता,
बरोबर, नक्कीच.
आणि परत नवीन पेरूचे हे चालूच आहे, म्हणजे नवीन सुद्धा हे वर्षभर चालणारं झाड आहे.
हो हो हो,
आम्ही तर वर्षभर उत्पादन घेतो.
नक्कीच. इथून शेतकरी बंधूंनो का ह्या माझ्या व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल आणि नवीन आधुनिक पद्धतीने किंवा नैसर्गिक शेती कशी केल्या जाईल तर त्याचं एक धावतं उदाहरण म्हणून दादा आहेत. खरोखर दादा धन्यवाद, तुम्ही मला वेळात वेळ करून माहिती दिली. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुनश्च तुमचं स्वागत करतो आणि इथे थांबतो.
धन्यवाद सर.
जय जवान जय किसान.